हे पुरं नुकसान झालेलं आहे. मक्का, कापूस सगळं पीक गेलेलं आहे. गायाचा चारा गेलेला आहे, शेड वाहिलेले आहे, जमीन खरडून गेलेली आहे.
सण करण्याला जागाच नाही राहिली. आमचे जनावरं सुद्धा सांभाळायची पंच झाली. आम्ही गाय रातोरात बाहेर काढले, आम्हाला सावध सुद्धा लवकर केलं नाही त्यांनी. पाणी आम्ही रात्री दोन अडीच वाजता जनावर इकडे बाहेर शाळा जंग काढले. त्या
पिकं काढले तर सण होतं ते ना, आता सणच होत नाही ना.
नमस्कार, मी गौरव धामणे. आपण नारायणपूर शिवारात आहोत. आपण बघू शकता त्या ठिकाणी गुडघाभर इतकं पाणी शेतामध्ये साचलेलं आहे. पाऊस थांबून चोवीस घंट्याहून अधिकचा वेळ या ठिकाणी झालेला आहे, मात्र शेतातील पाणी काय अजून निघलेलं नाही आहे बाहेर. आपल्यासोबत याच परिसरातील शेतकरी आहेत, त्यांच्या हातामध्ये हे कंच आहे. हे कंच नाही तर त्यांची आशा आहे जी त्यांनी या मातीमध्ये पेरलेली होती आणि ती संपूर्ण आता तिच्यावरून पाणी फिरले गेले आहे. त्या कणसाला आता कोंब फुटायची वेळ आली आहे. काय सांगाल दादा, आता तुम्ही जे मेहनतीने पेरलेलं होतं ते संपूर्ण तुमच्या डोळ्यासमोर या ठिकाणी नुकसान झालेलं आहे.
हे पुराचं पाणी आल्यामुळं आमचं खूप नुकसान झालेलं आहे. हे वैजापूर तालुक्यातून पाणी आलेलं आहे डायरेक्ट. हे पुरं नुकसान झालेलं आहे. मक्का, कापूस सगळं पीक गेलेलं आहे. गायाचा चारा गेलेला आहे, शेड वाहिलेले आहे, जमीन खरडून गेलेली आहे. इतर नुकसान भरपूर झालेलं आहे. लोकांच्या घरात पाणी गेलेलं आहे. इथं सगळं असं शेतीपुरी नष्ट झालेली आहे.
किती पैसे लावले होते तुम्ही हे पेरण्यासाठी?
याचा खर्च एकरी पन्नास हजार रुपये खर्च आहे पुरा.
किती एकर होती ती?
हे चार एकर पाच एकर होता.
काय राहिलं आता याच्यामध्ये?
याच्यात काहीच नाही राहिलं. हे सगळं खराब झालेलं आहे. हे बघा तुम्ही आता पुरं खराब झालेलं आहे. काहीच नाही राहिलं. हातात यायजोगता काहीच नाही राहिलेलं.
आता काही प्रशासनाचे अधिकारी कर्मचारी आले होते पंचनामा करायला?
आजूकपर्यंत कोणी नाही आलं, पण आता येऊ राहिले. आता हे असे पाणी वसरल्यामुळं आलेले. आता
बरं, प्रशासनाकडून काय अपेक्षा तुम्हाला आता?
अपेक्षा काय, आता आम्हाला हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत द्यावा असे आमची आशा आहे.
आपल्यासोबत याच परिसरातील आणखी काही शेतकरी आहेत. काय सांगाल दादा, तुमच्या स-
काय आता प्रशासनाने तात्काळ मदत द्यावा, लवकरात लवकर लक्ष घालावं याच्यामध्ये.
आता सण आलेला आहे समोर, सण कसा साजरा करणार?
सण काय सण होतच नाही आता. आता हेच आमचं नुकसान झालं कितकं बी, सण कसे करते, कोणत्या आशेवर सण करायचे आम्ही आता? हे पिकं काढले तर सण होतं ते ना, आता सणच होत नाही ना.
नेहमी शेतकऱ्याच्या मागे असं संकट येत राहतं, कधी आसमानी तर कधी सुलतानी. कशी जगायची तुम्हाला हे भेटते?
नाही आता जगण्याची इच्छाच राहिली नाही सर. शेती सुद्धा वाटत नाही करूशी, पण कशी करावं? या अशा दरवर्षी आल्या त्या ती मागच्या वर्षी या क्षेत्रामध्ये पूर्ण पीक होऊन गेलं होतं आणि यावर्षी तीच गत झाली. म्हणजे प्रशासनानं आम्हाला जेवढी मदत केली तेवढी कमी आहे.
काय सांगाल दादा, काय अपेक्षा आहे तुम्हाला प्रशासनाकडून?
काय नाही, आमची एवढी मक्का होती, दोन पाच एकरचा मक्का होती, ती मक्का पूर्ण वाहून गेली. या गोदाव गोदावरीच्या काठावर पुरणगावामध्ये, नारायणपूर शिवारामध्ये तर या नारंगी सारंगीचं पाणी सोडल्याचं नियोजन नाही झाल्याबद्दल, त्यांनी अचानक पाणी सोडल्याबद्दल त्याच्यामुळे या इतकं नुकसान झालं. आमच्या गायांची झाली, चाऱ्यांची झाली, मक्का पाण्यात गेली, कपाशी पाण्यात गेली. या शासनाने लक्ष नाही दिल्यामुळं पाण्याची ही इतकी दुर्दशा चार पाच वर्षापूर्वी सुद्धा झाली होती, तर आज सुद्धा झाली. एकच शासनपर्यंत आत्तापर्यंत कोणीच नाही आलं. तर आम्ही मागणी केली सकाळी ग्रामपंचायततर्फे, तेव्हा तलाठी काही अधिकारी सा अधिकारी इकडे आले, आताशी पाहणी केली त्यांनी, तेव्हा ते पंचनाम्याचे आता चालू आहे यांचं देखरेख. आता रस्ते नव्हते ते आताशी घेऊन पोहोचले, पण चालू आहे आता.
आता तुमच्या समोरचा सण आलेला आहे, आताशी पंचनामे होत आहे.
सण सण करण्याला जागाच नाही राहिली. आमचे जनावरं सुद्धा सांभाळायची पंच झाली. आम्ही गाय रातोरात बाहेर काढले, आम्हाला सावध सुद्धा लवकर केलं नाही त्यांनी. पाणी आम्ही रात्री दोन अडीच वाजता जनावर इकडे बाहेर शाळा काढले, त्यांना चारा नाही, पाणी नव्हतं, दोन दिवस जनावर उपाशी राहिले. मग आताशी काही घरी आलो तर हे जनावर हे इकडं पडलेलं आहे, चारा सुरा काहीच राहिलं नाही, मका सुद्धा पुरं पाण्यात गेलेली आहे. जे काय आता सरकारने जर तात्काळ आम्हाला मदत जर दिली तर पुढले पीक उभं
नाही, इतकं इतकं मोठं नुकसान होऊन तुम्ही कसं आशेवर राहतात? दरवर्षी, मागच्या वर्षी देखील तुमचं नुकसान झालं म्हणता तुम्ही,
आशेवर काय आता मागल्या वर्षी झालं, पण कसे तरी आम्ही स- क- परिस्थिती काढून कसं तरी सादर करून केलं होतं आम्ही कर्जबाजारी करून, पण हे आतापर्यंत उभं केलं, आता हे सुद्धा गेलं, आता दुसरं पीक करू शकत नाही आम्ही.
तेव्हा प्रशासनाने मदत केली होती?
प्रशासनाने मदत तेव्हा केलीच नव्हती आम्हाला, तेव्हा पाहिलं बी नाही, काही एक रुपया पण दिला नाही. पण आता हे द दोन दोन चार चार वर्ष मिळून जरी हे पाणी येतं, मग ही नुकसान भरपाई की कोणा द्यावं आम्हाला, नाही तर ते पाणी सोडू नये नदीचं.
तर नक्कीच या परिसरातील शेतकऱ्यांकडून शासनावर त्यांनी संताप व्यक्त केला आहे. ही सर्व चूक ही प्रशासनाची असून तात्काळात तात्काळ आता शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी या शेतकऱ्यांकडून केली जात आहे. गौरव धामणे, मी मराठी न्यूज, वैजापूर.